भिवंडीवाडा महामार्गावरील वाडा कुडूस दरम्यान रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्याने नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. दुचाकी स्वारांना अक्षरशः जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत असून वाहनधारकांचा संताप वाढत चाललेला आहे. या महामार्गाच्या काँक्रिटीकरणाचे काम ईगल कंपनीकडे आहे. एका बाजूला काँक्रिटीकरण रस्त्यासाठी मोठ्या प्रमाणात खोदाई करण्यात आली असून दुसऱ्या बाजूला सुरू असलेल्या रस्त्यावर खड्ड्यांचे साम्राज्य कायम आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून खड्डे भरण्याचे काम सुरू असल्याचा दावा करण्यात येतो, मात्र प्रत्यक्षात अनेक खड्डे अद्यापही भरले नसल्याचे दिसत आहे. या पार्श्वभूमीवर सर्वपक्षीय रस्ते संघर्ष समितीने पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांना निवेदन देऊन ग्रामीण भागातील रस्त्याची निकृष्ट गुणवत्ता आणि भ्रष्टाचारामुळे रस्ते वाहतुकीस अयोग्य ठरत असल्याची तीव्र नाराजी व्यक्त केलेली आहे. तसेच रस्त्याची तातडीने दुरुस्ती न झाल्यास गणपती सणात पूर्वसूचना न देता जन आंदोलन उभारण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. यापूर्वी श्रमजीवी संघटना, स्वाभिमान संघटना आदींनी अनेक आंदोलने केली होती, तरी देखील रस्त्याची अवस्था पूर्ववत राहिलेली आहे. शिवसेना उबाठा वाडा तालुक्याने देखील वाडा-भिवंडी मनोहर रस्ता आणि इतर रस्त्यांच्या दुरुस्तीबाबत निवेदन दिले होते, मात्र प्रत्यक्षात परिस्थितीत काहीच सुधारणा झालेली नाही. दरम्यान गणपती बाप्पाच्या आगमनाला अवघे काही दिवस शिल्लक असताना रस्ता सुस्थितीत करावा अशी मागणी आता नागरिकांकडून केली जाते.